प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिनाचे औचित्य साधत येवल्यातील मुक्तिभूमी मैदानावर प्राध्यापक गौतम निकम व वैशाली निकम यांनी संपादित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुर्मिळ दस्त आणि भाषणे असणाऱ्या पुस्तकाचे प्रकाशन प्राध्यापक नानासाहेब पटाईत, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे विभागीय अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सुमंगल तथा रवींद्र आहिरे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा जळगाव हिशोब तपासनीस कॉम्रेड भगवान चित्ते, संतोष सोनवणे सर, अण्णा पवार, मिलिंद भालेराव, सुधाकर नेतकर, सिद्धार्थ सोनवणे, मंगल सोनवणे, इंद्राताई नेतकर, संविधान गायकवाड उपस्थित होते. या पुस्तकात काळाराम मंदिर सत्याग्रह, येवला मुक्तिभूमी, विंचूर समारंभ दस्तऐवज, वर्तमान कात्रण, जाहीर खबर पत्रक फोटो, अस्पृश्य कामगार परिषद, पहिली महाराष्ट्रीय महिला परिषद सारखे अनेक दुर्मिळ दस्त आणि फोटो आहेत. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.
या 35च्या घोषणेनंतर जगामध्ये जे वादळ निर्माण झालं होतं आणि बाबासाहेबांना धर्मांतर करू नये असे सर्व लोक म्हणत होते आणि म्हणून त्याचं संपूर्ण ऐतिहासिक दस्तऐवज या पुस्तकामध्ये आहे. मी प्रथमतः गौतम निकम यांचं हार्दिक अभिनंदन करेल की त्यांनी धर्मांतराची घोषणा आणि इतर सर्व कागदपत्र हे मिळून ऐतिहासिक दस्तऐवज निर्माण केलेला आहे, म्हणून त्यांचं हार्दिक अभिनंदन.
13 ऑक्टोबर 2025 रोजी मुक्तिभूमी या पावित्र्य भूमीवर आमचे मित्र नानासाहेब पटाईतजी यांच्या हस्ते या पुस्तकाचं आपण प्रकाशन करीत आहोत. या पुस्तकाचा संदर्भ हा ऐतिहासिक आहे. 1935मध्ये बाबासाहेबांनी या ठिकाणी घोषणा केली होती आणि त्या घोषणेचे संपूर्ण डॉक्युमेंटरी इव्हिडन्सेस, दस्तऐवज या पुस्तकात प्रकाशित केलेले आहेत. तेच नाही ते 1938मध्ये कामगार परिषद, महिला परिषद आणि युवक परिषद यांचे सुद्धा डॉक्युमेंट या पुस्तकात आपण प्रकाशित केलेले आहे. त्याचप्रमाणे येवल्या ह्या विंचूरला 1935मध्ये बाबासाहेबांना गाव जेवण दिलं होतं, त्याचे सुद्धा डॉक्युमेंट या ठिकाणी प्रकाशित केलेले आहेत आणि या ठिकाणी झालेला ठराव 1935चा तो सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. मनमाड येथील ती जी बोर्डिंग होती तिचं उद्घाटन प्रसंगी बाबासाहेब आले होते, त्यावेळेस त्यांचे फोटो आणि डॉक्युमेंट जे काही आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी प्रकाशित केले, या पुस्तकात संदर्भ घेतलेला आहे. आणि एकंदरीत संपूर्ण ऐतिहासिक दस्तऐवज या पुस्तकामध्ये टाकून आणि ह्या भूमीवर आपण ते प्रकाशित करीत आहोत आणि आपण सर्वांनी त्या पद्धतीनं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे.
सत्याग्रह आहे तो मुखेडचा सत्याग्रह गोलमेज परिषदेत गाजला आणि बाबासाहेबांचा गोलमेज परिषदेत विजय झाला. पांढरप्रताप सत्याग्रहावर हल्ला झाल्यामुळे अनेकांना माराझोड झाली आणि त्या काळात लंडन टाइम्समध्ये ही बातमी छापून आली होती आणि बाबासाहेबांचा त्या ठिकाणी गोलमेज परिषदेत विजय झाला.